नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाटेटी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2मधील महत्त्वाचा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित आपण प्रश्न बघूया. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 15, अध्ययनात कोणत्या दोन गोष्टीचा साहचर्य निर्माण होते? सहचर्य निर्माण असणाऱ्या गोष्टी आहेत साधन व विद्यार्थी, मुख्याध्यापक व विद्यार्थी, पालक व विद्यार्थी, उद्दीपक प्रतिसाद. पर्याय फक्त क, फक्त ड, अ व क वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त ड. प्रश्न क्रमांक 16, अभिजात अभिसंधानाच्या उपपत्तीवर कशावर आधारित आहे? उपपत्ती आहे साहचर्य, प्राणी, संवेदना, प्रतिसाद. पर्याय आहे ब व ड, फक्त अ, फक्त क वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ. प्रश्न क्रमांक 17, सर्व परिस्थितीचा विचार करून समस्येचा योग्य ठाव घेऊन उपलब्ध मार्गाचा साधनचा विचार करून वर कृती घडली तर त्याला रिकामी जागा अध्ययन म्हणतात. पर्याय आहे मर्मदृष्टी, सोप्याकडून कठीण, समन्वित, कृतीयुक्त. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मर्मदृष्टी. प्रश्न क्रमांक 18, योग्य जोड्या लावा. जोड्या आहे मर्मदृष्टी, मूलक अध्ययन, प्रयत्न उपपत्ती, अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान, स्किनर, पॅवलॉव, थॉर्नडाईक, कोहलर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पहिल्याचं ड, मर्मदृष्टी कोहलर व कोपकाचं. दुसरं आहे क, प्रयत्न प्रमाणपती थॉर्नडाईकचं, अभिजात अभिसंधान ब पॅवलॉव आणि साधक अभिसंधान स्किनर यांचं. यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, योग्य जोड्या लावा. एकीकडे शास्त्रज्ञ दिलेले आहे, दुसरीकडे त्याची उपपत्त्या दिलेले आहेत. शास्त्रज्ञ आहे Bandura, Skinner, Jerome Bruner, Denkinger, Ausubel आणि त्यांच्या उपपत्ती दिलेली आहे ब अध्ययन अनुपदेशन, ज्ञानात्मक उपपत्ती, साधक अभिसंधान, सामाजिक निरीक्षणात्मक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पहिल्याचं अ, बांदुरा अध्ययन अध्यापन अनुपदेशन पद्धती, स्किनरचे ज्ञानात्मक उपपत्ती, जेरम ब्रुनर म्हणजे साधक अभिसंधान उपपत्ती आणि डेव्हिड आसुबेल यांची सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती. प्रश्न क्रमांक 20, प्रगती न दिसणारा आलेख भागाचा रिकामी जागा म्हणतात.
पर्याय आहे अध्ययन वक्र, समायोजन, पठारावस्था, प्रगती. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पठारावस्था. प्रश्न क्रमांक 21, शिक्षण व मानसशास्त्र यांच्यातील उत्तम संबंध दर्शविणारे विधान म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय शिक्षणात मानसशास्त्रीय तत्वांचे उपयोजन केले जाते. मानसशास्त्र शिक्षणात समाविष्ट आहे. शिक्षण म्हणजे मानसशास्त्राचा तत्वज्ञानात्मक भाग आहे. मानसशास्त्रज्ञ म्हणजे शिक्षणाचा उपयोजनात्मक भाग आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शिक्षणात मानसशास्त्रीय तत्वांचे उपयोजन केले जाते. प्रश्न क्रमांक 22, क्षेत्र ही संकल्पना कोणाच्या उपपत्ती अंतर्गत आहे? पर्याय आहे कोहलरच्या सामाजिक निरीक्षणात्मक, कर्ट लेविनच्या, यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कर्ट लेविन. प्रश्न क्रमांक 23, रिकामी जागा यांच्यामध्ये ज्ञान संपादन करणे म्हणजे हे शालेय जीवनाचे उद्दिष्ट असते. पर्याय आहे Kurt Lewin, Albert Bandura, David Ausubel, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डेव्हिड आसुबेल. प्रश्न क्रमांक 24, योग्य जोड्या लावा. पर्याय अ मध्ये आहे, अ विभागामध्ये दिलेले आहे प्राणी आणि ब विभागात त्यांच्यावर प्रयोग करणारे शास्त्रज्ञ. तर ह्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पहिल्याचा ड चिंपॅन्झी, कोहलर आणि कोपका, कबुतराचा क स्किनर, कुत्रा पॅवलॉव आणि मांजर थॉर्नडाईक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, डॉक्टर ब्लूम यांच्या प्रभुत्व संपादन उपपत्तीचा एक परिणाम म्हणजे रिकामी जागा. पर्याय आहे स्वयं अध्ययनपरणा, प्रत्येक शाळेत या उपपत्तीचा वापर, क्षमताधिष्ठित अध्यापन पद्धतीचा वापर, वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क्षमताधिष्ठित अध्यापन पद्धतीचा वापर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.